राहाता तालुक्यातील रांजणखोल येथील तक्रारदार राजू दुशिंग, शिवशंकर ढोकचवळे, विठ्ठल विघावे आणि योगेश गायकवाड यांनी रांजणखोल ग्रामपंचायत हद्दीतील चारी नंबर 7 गेट ते कैलास ढोकचवळे यांच्या घरापर्यंत असलेल्या बंदिस्त सिमेंट पाईपलाईन अंदाजे 4,50,000 रुपये इतक्या किमतीच्या कामात प्रत्यक्ष काम न करता अपहार केल्याचा ठपका सरपंच, तत्कालीन ग्रामविकास अधिकारी आणि कनिष्ठ अभियंता यांच्यावर ठेवला. सदर घटनेत जिल्हाधिकारी अहिल्यानगर, पंचायत समिती राहाता, मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगर आणि नाशिक येथील आयुक्त कार्यालय यांच्यापर्यंत पत्रव्यवहार झाला. दरम्यान अहिल्यानगर येथील उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि प्रथमदर्शनी सदर अपहार झाल्याचं आणि यात संबंधित पदाधिकारी जबाबदार असल्याचं नमूद आहे. त्यांच्या खुलासानंतर गटविकास अधिकारी यांनी सरपंच शुभांगी बाबासाहेब ढोकचवळे, तत्कालीन ग्रामविकास अधिकारी अरुण रामराव गाढवे आणि कनिष्ठ अभियंता NN Waghmare यांच्यावर कारवाई व्हावी आणि फौजदारी गुन्हे दाखल करावे म्हणून आंदोलक आग्रही होते. परंतु या कारवाईत दिरंगाई झाल्यानं आंदोलनकर्त्यांनी पंचायत समितीच्या गेटसमोर अर्धनग्न आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला. सदर घटनेची गटविकास अधिकारी यांनी दखल घेत 2 दिवसात स्वयंस्पष्ट अभिप्रायासह अहवाल वरिष्ठ कार्यालयात सादर केला जाईल आणि वरिष्ठ कार्यालयाकडून प्राप्त निर्देशानुसार पुढील योग्य ती प्रशासकीय कारवाई करण्यात येईल असं आश्वासन आंदोलकांना दिल्यानं तुर्तास तरी आंदोलन स्थगित करण्यात आले. जर संबंधितांवर कारवाई लवकरात लवकर झाली नाही तर पुन्हा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
माझं नाव शिवशंकर ढोकचवळे, राहणार रांजणखोल, तालुका राहाता. आम्ही आमच्या गावामध्ये बंदिस्त पाईपलाईन संदर्भात, गटारी संदर्भात अपहार झालेला होता 5 लाखाचा. त्या संदर्भामध्ये आम्ही CO जिल्हा परिषद यांच्याकडे तक्रार केली होती, BDO office राहता यांच्याकडे पण तक्रार केली होती. परंतु जिल्हा परिषद यांनी अहवाल दिला होता, अपहार झालेला आहे व त्यांनी तिथं अपहार केलेला आहे. त्या संदर्भामध्ये BDO office यांना कारवाई करण्यास सांगितलं होतं, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची अद्यापपर्यंत कारवाई केली नव्हती. म्हणून आज आम्ही या ठिकाणी उपोषण करत होतो. तरी आता त्यांनी तत्काळ कारवाई करणार आहोत आम्ही 2 दिवसामध्ये. त्या संदर्भात त्यांनी आम्हाला तसं लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही आमचं उपोषण स्थगित करत आहोत.
राजू शामराव दुशी, मौजे रांजणखोल संदर्भात चारी पाईपलाईन संदर्भात पंचायत समितीने तक्रार केली होती. त्यांनी काही कारवाई केली नाही. सीओकडे कारवाई केली. त्यांनी नंतर थोड्याशा दमाने कारवाई केली. त्यांनी पहिला अहवाल अपार केल्याचं सिद्ध केलं. दुसरा अहवालही तसाच दिला, तिसरा अहवाल दिला. वैतागून कलेक्टरकडे केस केली. कलेक्टरनं 5-6 तारखी केल्या. केल्यानंतर तो निकाल तसा अबाधित ठेवला. नंतर आम्ही आयुक्ताकडे तक्रार केली. आयुक्तांचे 2 पत्र आले. पत्र आल्यानंतर पंचायत समिती यांनी ते पत्र दाबून ठेवले, कुठलीही कारवाई केली नाही. त्या अनुषंगाने आम्ही अर्ध नग्न आमरण उपोषण चालू केलं, पण आम्हाला प्रशासनाने कपडे काढू दिले नाही. तर आमचा उद्देश कपडे काढण्याचा असाच होता की जेणेकरून जे जसे दळभद्री कर्मचारी इथं भरलेले आहे, तर त्या कर्मचाऱ्यांना जाग येण्यासाठी आम्ही कपडे अर्धनग्न उपोषण करत होतो. तर त्या संदर्भात त्यांनी आम्हाला कपडे काढू नाही दिले. त्यांनी त्यांचा मान ठेवला, आम्ही त्यांचा सन्मान केला, पण त्यांनी आम्हाला 2 दिवसात कारवाई करतो असं लेखी दिले. त्यामुळं आता आम्ही आमचं उपोषण स्थगित केलं आहे.
या संदर्भात त्यांनी जर पुढील कारवाई केली नाही, कारण त्यांनी अपहार केला हे 2-3 वेळा नमूद झालं आहे, 2-3 वेळा सिद्ध झालं आहे. त्यांनी पहिला त्यांना प्रशासकीय गुन्हा दाखल करायला, फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कारवाई करायला पाहिजे त्यांच्यावर. जर समजा त्यांनी शब्द दिला आहे तसा, जर समजा पुढं कारवाई झाली नाही तर या बाबतीत आम्ही यापुढं आयुक्तालय यांच्याकडं उपोषण करू, नाहीतर आत्मदहनाचं नोटीस करू.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.